आणि आता बातमी भाजपच्या Chhattisgarh Pattern संदर्भात. मराठवाडा जिंकण्यासाठी भाजप आता Chhattisgarh चा पॅटर्न राबवणार आहे. मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये यंदा Chhattisgarh पॅटर्ननं प्रचार आणि संघटन मजबूत करण्यावर भर देण्यात येणार आहे. Chhattisgarh मधील भाजपच्या 26 नेत्यांची फौज शनिवारी संभाजीनगरात दाखल झाली. या 26 नेत्यांवर आता मराठवाड्यातील भाजपची स्थिती भक्कम करण्याची जबाबदारी असणार आहे. आगामी निवडणुकीसंदर्भात मराठवाड्यातील भाजप आणि Chhattisgarh मधील भाजप नेत्यांची काल एक बैठक पार पडली. तर Chhattisgarh पॅटर्नच का याबाबत जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लोकसभा निवडणुकीत 11 पैकी भाजपचे 10 खासदार निवडून आले. Chhattisgarh मध्ये संघटन बळकट केल्यामुळे 2 निवडणुकांमध्ये Chhattisgarh मध्ये भरीव यश भाजपला मिळालं. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीत 90 पैकी 54 जागांवर यश मिळवत सत्ता भाजपनं Chhattisgarh मध्ये मिळवली. थेट तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत जाऊन भाजप नेत्यांनी तेथील केडर मजबूत केलं होतं. या संघटनाच्या कामात संघाशी संबंधित बहुतांश भाजप नेत्यांचा समावेश होता. तोच पॅटर्न आता महाराष्ट्रात राबवला जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.